उपोषणस्थळी असलेले काही अ, शेतकरी आहेत या परिसरातले, जे प्रतिष्ठित शेतकरी आहेत, ज्यांचे शेतजमिनी खूप आहेत आणि त्यांना पण अशा प्रकारचे काही कटू गोड अनुभव जे आहेत तर शेतीबद्दलचे किंवा या जंगली प्राण्यांविषयीचे ते जरा जाणून घेऊया. तर हे आहेत आपले प्रकाश पाटील भारसाकडे, यांचं काय मत आहे जरा जाणून घेऊया.
माझं मत एकच आहे की बाबा वन्य प्राण्यामुळे हा शेतीचा नुकसानाचा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शेती वाहणे हे कठीण झालेलं आहे. पहिले पूर्वजात आमचे पेरणी करत आणि घरी सुस्त झोपत, त्यानंतर सकाळी उठून आपल्या पेरणीची तयारी लावत. पण आता पेरणी करून आल्यानंतर एक माणूस शेतात ठेवावं लागते, एक घरी ठेवावं लागते. शेतातला माणूस घरी येते का नाही हे त्याच्या लक्ष्मीलाही कल्पना नसते. एवढी तर रानटी रानटी पाण्याचा प्रवाह झालेला आहे. माणसावर सुद्धा यांचे वार होऊन राहिलेले आहे. आज ही परिस्थिती आहे तर गेल्या पाच वर्षामध्ये, येणाऱ्या पाच वर्षामध्ये शेती पेरणं हा एक कठीणचाच विषय झालेला आहे. आणि शेती पेरणं हा आमचा शेतकऱ्याचा उपजीविकेचा साधन आहे. उद्याचे आमचे कार्य प्रसंग ह्या ज्या गोष्टी आहेत, व्यवहारिक गोष्टी आहेत, ह्या कशावर करावं, याकडे शासनानं थोडं लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनं सुद्धा याकडे लक्ष द्यावं. हे जे वन्य प्राणी आहेत हे यांच्या वन विभागामध्ये घेऊन जावं आणि यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून की बा उद्या चालून भावी पिढीमध्ये हा याचा फरक किंवा याचं नुकसान झालं नाही पाहिजे. नुकसान होताना माणसाला हानी पावते आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट जे नुकसान देते ते दहा टक्के नुकसान देते, त्या नुकसानाची भरपाईच होत नाही कोणाकडून. म्हणून शेतकऱ्यानं कोणा कोण्या याला टिकावं आणि शेतकऱ्याच्या भरोश्यावर संपूर्ण जग आहे. मुंगी, माकोळे, हत्ती, प्राणी सगळं जे असतील ते सर्व शेतकऱ्याच्याच भरोश्यावर आहे. आणि या देशाची जनता सुद्धा शेतकऱ्याच्याच भरोश्यावर आहे. म्हणजे शेती उद्या पिकाव कशी हा प्रश्न पडलेला आहे परिसरातल्या, जिल्ह्यातल्या लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांना. याकडे बा शासनानं थोडं लक्ष देऊन हे पर्याय निवडावा.
अतिशय सुंदर अशी एक त्यांनी अ, क- समस्या मांडलेली आहे. पुढे महल्ले साहेब आहेत, यांची पण आपण जरा प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझं म्हणणं तर तडक फडकच आहे, सारखं सांगणं कठीण जाईल.
बरोबर बरोबर.
पण माझं म्हणणं असं आहे की याच्याकडून काही होत नाही, होणारही नाही.
हा. हम्म.
आम्हाला प बंदुकीची परमिशन द्या, आम्हीच त्याचा न्यायनिवाडा करतो आणि बंदुकाही द्या आणि त्याच्यासाठी सबसिडी लागत असेल तर तीही द्या, नसन देत तर आम्ही करतो, पण याचा बंदोबस्त करा, एवढंच मग परखड मत आहे.
हा. बरं बरं बरं. ते द्या. हा, हा. एक नंबर सुंदर आणि अतिशय महत्वाची त्यांनी अ, कल्पना मांडलेली आहे. तर अ, आणखी जाणून घेऊया. हे अ, आमच्या गावातीलच अ, प्रतिष्ठित शेतकरी आहेत ज्ञानदेव पाटील बारबदे, यांचं सुद्धा आपण थोडंसं मनोगत.
माझं म्हणणं एकच आहे बुवा की आम्ही कंटाळलो या रानटी जनावराईले, कारण रात्री बेरात्रीचं अंधारा कुंधारात शेतात जा लागते आणि सर्व शेताचं नुकसान करतात. काय त्याच्यावर सरकारनं किंवा फॉरेस्टवाल्यानं शोधून कार मार्ग काढावा आता, नाही तर शेवटी आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय काही नाही.
चला, चालेल चालेल. हा, देशमुख साहेब, तुमचं काय मत?
ह्या रानटी प्राण्यापासून आमच्या पिकाची इतकी नासाडी होते की पेरणीपासून तर पीक घरात येईपर्यंत हां हां की घरातल्या एका माणसाला शेताची रात्रंदिवस जागर राखण करावं लागते.
हो हो हो.
त्यामुळे घरची लोकांना चिंताजनक परिस्थिती निर्माण होऊन राहिलेली आहे.
माणूस घरी येते की नाही?
प हां हां नाही येते की नाही, कारण यामुळे शेतात जाताना येताना ॲक्सिडेंट होऊन राहिलेले आहेत.
हो हो.
हां, त्यामुळे शासनानं याची जबाबदारी घ्यावी.
चला आणखी. हा मुळे साहेब, हा दोन शब्द.
नाही, मी नाही मी नाही आमचे गवई बोल.
हॅलो, माझा एक आणि थेट आणि
हे आमचे गवाई गवई भाऊ डोंबाळ्याचे, हे सुद्धा अतिशय प्रगल्भ बुद्धिमत्तेचे आहेत. तर यांचे सुद्धा हे मनोगत व्यक्त करतात.
मी शुद्ध भाषेत माझा थेट प्रश्न आहे वनमंत्र्याला. वनमंत्री जो वनमंत्री त्याला पद मिळालं आहे, स्लॅबवर सागाची झाडं आहेत का, आपल्या स्लॅबवर काही डॅममध्ये किंवा पावसा आपल्या धरणावर किंवा आपल्या काही सरोवरावर काही झाडं आहेत काय? मग वनमंत्री जो आहे त्याचं जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे हे काय करते, यांचा खर्च किती आहे, याचं उत्पन्न किती आहे? आणि साध्या शेतकऱ्याला कंपाऊंड देऊ शकत नाही. या डुकराचा, हरणाचा, रोहीचा उपद्रव जो आहे शेतकऱ्याला अतिशय विनाशकारी आहे. पण त्या काळा त्या परिस्थितीनुसार शेतकरी कसा जगते, कशा पद्धतीने जगते ते शेतकऱ्याला माहीत. आता हो मला सांगा, एक आमच्या इथला सरपंच, रोहीचं वजन साडेतीन क्विंटल, माणसाचं वजन पन्नास किलो, इथं पाय पडला त्याला साडेचार लाख रुपये लागले.
हो
मग आता साडेचार लाख रुपये वन विभाग देते काय?
नाही
नाही देत. मारलं मारलं कोण? रोहीनं.
बरोबर ना.
मग आता हे जर वनमंत्री जर वनाचे जर त्याच्याकडे डिपार्टमेंट आहे तर त्याचे अधिकारी काय करतायत?
हो हो हो.
शुद्ध भाषेत एक तर जनावर घेऊन जा, एक तर जे शिंगणे साहेबांनी सांगितलं, मल्ले साहेबांना डायरेक्ट थेट लायसन द्या. जर ते नसेल होत तर मग शुद्ध भाषेत हे जमीन तुम्ही वाहा आणि आमचे आम्हाला जे तुम्हाला द्यायचं असेल ते द्या.
एकूणच असं आपण म्हणू शकतो की संमिश्र यांची जी प्रतिक्रिया आहे ही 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 प्रतिक्रिया म्हणजे सरळ सरळ ह्या महाराष्ट्र शासनाला दिलेला हा एक संदेश वजा सूचना आहे की तुम्ही एकतर हे करा नाही तर आम्हाला हे करू द्या. अशा पद्धतीची ही त्यांची जी परखड या सर्व शेतकऱ्यांची, इथले सर्व शेतकरी हे समजूतदार आणि सर्व शिकलेले आहेत, तर त्यांची ही भावना जाणून शासनाने त्वरित त्यांच्यावर काही काय जे उपाययोजना आहे ते करावी असं वाटते.